थायलंडमधील एका लोकप्रिय पर्यटन स्थळी घडलेल्या एका धक्कादायक घटनेमुळे महाराष्ट्र आणि विशेषतः Satara जिल्ह्यात प्रचंड खळबळ उडाली. साताऱ्यातील कोरेगाव तालुक्यातील दोन व्यक्तींनी थायलंडमधील कोह फांगन बेटावरील प्रसिद्ध हार्ड्रिन बीचवर एका 24 वर्षीय जर्मन तरुणीवर बलात्कार केल्याचा आरोप आहे. ही घटना 14 मार्च 2025 रोजी तिथे आयोजित फुल मून पार्टी दरम्यान घडली. थायलंडमधील हार्डरेन बीच हे जगभरातील पर्यटकांचं आकर्षण असलेलं ठिकाण आहे. दर महिन्याला येथे फुलमून पार्टीचं आयोजन केलं जातं, जिथे हजारो पर्यटक संपूर्ण रात्री समुद्र किनाऱ्यावर आनंद घेत असतात. अशाच एका पार्टी दरम्यान जर्मन तरुणीवर अत्याचार झाल्याचा आरोप आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना पहाटे 5:40 वाजण्याच्या सुमारास घडली. विजय दादासाहेब घोरपडे वय 47 आणि राहुल बाळासाहेब भोयटे वय 40 या दोघांनी पीडित तरुणीला हार्डरेन बीचवरील एका शांत भागात खडकावर नेले आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. पीडितेने या घटनेनंतर थेट स्थानिक पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दिली. थायलंड पोलिसांनी त्वरित कारवाई करत सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि काही साक्षीदारांच्या मदतीने आरोपींची ओळख पटवली. पोलिसांनी संशयित विजय घोरपडे आणि राहुल भोयटे यांना तातडीने अटक केली. चौकशी दरम्यान विजय घोरपडे यांनी गुन्ह्याची कबुली दिली, तर राहुल भोयटे यांनी बलात्काराच्या आरोपांचे खंडन केले. मात्र त्यांनी पीडितेला मिठी मारल्याचे आणि चुंबन घेतल्याचे कबूल केले. थायलंडमधील बलात्काराविषयक कायदे अत्यंत कठोर आहेत. थायलंडमध्ये बलात्काराच्या गुन्ह्याला तडजोडीची संधी मिळत नाही आणि शिक्षा ही कठोर असते. या गुन्ह्यांसाठी काही प्रकारच्या शिक्षा होतात. पहिलं म्हणजे बलात्कार सिद्ध झाल्यास 4 ते 20 वर्षांपर्यंत सक्त मजुरी, काही गंभीर गुन्ह्यांमध्ये जन्मठेपेची शिक्षा आणि पीडितेच्या शरीरावर गंभीर जखमा झाल्यास किंवा मृत्यू झाल्यास फाशीची शिक्षा शक्य आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे संमतीशिवाय जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केला तर 5 ते 15 वर्ष सक्त मजुरी आणि मोठ्या प्रमाणात दंड मंजूर केला जातो. त्याचबरोबर तिसरं म्हणजे पर्यटक महिलेसोबत जबरदस्ती, छेडछाड आणि अन्य लैंगिक शोषण केलं तर 5 वर्षांपर्यंतची शिक्षा आणि 1 लाख बाद म्हणजे सुमारे 2.2 लाख रुपयापर्यंतचा दंड मिळतो. या प्रकरणात आरोपी विरुद्ध कठोर कलमे लावली जातात, त्यामुळे त्यांना 10 वर्षांहून अधिक शिक्षा होण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे साताऱ्यात मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त केला जात आहे. आरोपी साताऱ्यातील प्रतिष्ठित कुटुंबातील असल्याची चर्चा असून त्यांच्या कृत्यामुळे महाराष्ट्राची प्रतिमा मलिन झाली असल्याची प्रतिक्रिया उमटत आहे. सामाजिक माध्यमांवर या घटनेबद्दल तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. विशेषतः महिलांच्या सुरक्षेविषयी जागरूकता वाढली असताना अशा घटनांमुळे भारतीय पर्यटकांची विश्वासार्हता कमी होते असा सूर उमटत आहे.
थायलंडमध्ये दरवर्षी लाखो भारतीय पर्यटक जातात. मात्र काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांमुळे भारतीय पर्यटकांचं नावलौकिक खराब होण्याची शक्यता आहे. थायलंड सरकारने यापूर्वीही भारतीय पर्यटकांबाबत काही नियम कडक केले आहेत. पण आता पुढे काय? थायलंड न्यायालयात हे प्रकरण चालेल आणि आरोपींना कठोर शिक्षा होण्याची शक्यता आहे. भारतीय दूतावासाने या प्रकरणाची माहिती घेतली आहे. मात्र हे प्रकरण थायलंडच्या न्यायालयात असल्याने भारत सरकार यात फारसा हस्तक्षेप करू शकणार नाही. ही घटना अत्यंत संतापजनक आणि लाजिरवाणी आहे. भारतीय नागरिकांनी परदेशात जाताना कायदेशीर बंधने आणि नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. या घटनेमुळे भारतीय पर्यटकांच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला. भारतीय नागरिकांनी परदेशात गेल्यावर कायद्याचे उल्लंघन टाळावे आणि महिलांच्या सुरक्षेचा आदर करावा, हीच या घटनेतून शिकण्यासारखी महत्त्वाची गोष्ट आहे.